राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब kalyan राज्यमंत्री मेघनाताई साकोरे-बोर्डीकर यांनी आज सकाळी सहपरिवार श्री तुळजाभवानी देवीचे अभिषेक करून महापूजा केली. मेघनाताई साकोरे-बोर्डीकर या आपल्या परिवारासह सकाळी श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी शहरात आल्या होत्या. यावेळी त्यांना श्रद्धेने देवीची अभिषेक महापूजा केली व देवीच्या चरणी ओटी अर्पण केली. चैत्र पौर्णिमा महोत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. चैत्र पौर्णिमा महोत्सवाच्या निमित्ताने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीकरिता मंदिर संस्थानच्या वतीने करण्यात आलेल्या व्यवस्थेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले व संस्थानच्या कामकाजाचे कौतुक केले. मंदिर संस्थानच्या वतीने श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवळ्यांची माळ व महावस्त्र भेट देऊन राज्यमंत्री मेघनाताई साकोरे-बोर्डीकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मीनाताई बोर्डीकर, मंदिर संस्थानचे लेखापाल सिद्धेश्वर इतुले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे व मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. रुपेश डोलारे, janshakti, DHARASHIV.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.